नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर जे ते मोठ्या प्रमाणात कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरच्या दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. तर कांद्याचे दर हे आपल्याला थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. आणखी काही फळांच्या दरामध्ये बदल झालेला का हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहेत ते साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते कमी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पासलीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूसाठी चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूचे साठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात. हलक्या मालांचे विक्री देखील आपल्याला होताना पाहायला मिळत नाही, कारण चांगल्या मालाचे दर हे आपल्याला पाच रुपयापर्यंत पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कलर तसेच लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. तिकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील पिंडीसाठी दर पाहायला मिळते. त्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे ते साधारणतः आज कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक शिल्लक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे ते साधारणतः अठरा रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळते. तर आज थोडीशी दोन रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात, परंतु दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सरासरी जर पाहिलं तर चौदा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या मालांचे देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता फुट असलेले कांद्याची आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसंच लहान चिंगळीसाठी देखील आपल्याला दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये स्थिर असून देखील आपल्याला दर जे ते आज कमी पाहायला मिळते. दोडक्याची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये दोडक्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः थोडेसे कमी होताना पाहायला मिळतात. कारल्याच्या क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला होतात. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पाव या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बेटासाठी अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चाळीस रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वालगवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील वालगवडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पावट्याची चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंच पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता बरेच दिवसापासून आल्याचे दर जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीसच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधा- साधारणतः दर जे आहे ते
हे नको निवडून देते, खराब होतं माती.
दहा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात.
दोन रुपये राहिले सांगू.
हलके माल जे आहे ते साधारणतः विलाती कोथिंबीरसाठी तीन ते चार रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. अ, मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ आपल्याला खरबूजसाठी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम ड्रॅगन फ्रूटच्या दरावरती पाहायला मिळते. पेरूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला पेरूच्या दरावरती देखील पाहायला मिळते. कलिंगडची आवक अ, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कलिंगडचे दर आपल्याला बरेच दिवसापासून वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक कमी मार्केटमध्ये पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये साठ ते सत्तर रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. मागणी भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला लिंबांसाठी पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
ना ज्यादा ना मैं
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला मिळतात.